अध्यक्ष महोदय, बियाण्याच्या बाबतीत बोगस बियाण्याचा मगाशी महाबीजचा विषय निघाला. महाराष्ट्र सरकारची कंपनी आहे. माझ्या जिल्ह्यात सांगतो, ब्रीडर सीड हे महाबीजचं ब्रीडर सीडचे लॉट फेल झाले, ते बोगस निघाले दोन लॉट. ब्रीडर सीडच फेल झालं तर त्यातून फाउंडेशन चांगलं कसं होणार? नंतर सर्टिफाईड सीड कसं चांगलं होणार? ब्रीडर सीडच जर बोगस असेल तर, मूलभूत बियाणं जर बोगस असेल, तेही महाबीज सारख्या सरकारी कंपनीचं, तर शेतकऱ्यांनी जायचं कोणाकडं? अध्यक्ष महोदय, 2023मध्ये आपल्या राज्यात बोगस खतं आणि बियाण्याच्या बाबतीत 2023मध्ये कायदे आणायचं ठरलं होतं. तीन चार विधेयक होती, विधेयक क्रमांक 44, 45, 46, 47. मला सरकारला विचारायचं आहे, आपण शेतकऱ्यांचं सरकार म्हणतो, शेतकऱ्यांचे पुत्र म्हणून सगळ्याला स्वतःहून घेतो, मग बोगस बियाणे आणि खताच्या विरोधातला कायदा जे विधानसभेची मुदत संपली, ते कायदे वेपगत झाले. हे तिसरं अधिवेशन आहे. अजून बोगस बियाणे खताच्या विरोधातला कायदा सरकारनं सभागृहात का आणला नाही, ह्याचं उत्तर सरकारनं देणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या दरवर्षी शेतकऱ्यांची फसवणूक होते. आजही बघतोय, कापसाच्या बाबतीत, सोयाबीनच्या बाबतीत खतं गुजरातमधून बोगस खतं येतात, सेंद्रिय खताच्या नावाने कुठलाही खत विकला जातो. मग याच्या विरोधात कायदा आणायचे ठरलं होतं 2023ला, आज 25 चालू आहे. बाकीच्या गोष्टीत सरकार थांबणार नाही, थांबणार नाही, मोठी टॅगलाईन देतं, आता थांबणार नाही. मग शेतकऱ्यांच्या बाबतीत जे शेतकऱ्यांच्या हिताचं आहे, शेतकऱ्यांची जिथे फसवणूक होते, अशा वेळेस बोगस बियाणे आणि खताच्या विरोधातला कायद्यासाठी सरकार का थांबलंय, कुणाचा दबाव आहे, कुठल्या लॉबीचा दबाव आहे, हे सरकारनं सांगणं गरजेचं आहे.